तर महाराष्ट्रातल्या संपूर्ण लाडक्या बहिणींना माझ्याकडनं सगळ्यात पहिले नमस्कार. आणि बोलायचं झालं तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे काही हप्ते वगैरे येत आहेत, सगळ्यांना जे काही लाभ वगैरे मिळत आहेत, तर खूप चांगली गोष्ट आहे आणि या सगळ्या गोष्टीचा लाभ तुम्ही सगळ्यांनी नक्कीच घ्यावा. तर त्याचबरोबर उदय सामंत यांनी घोषणा केली की ज्या प्रकारे लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे वगैरे मिळतात, त्याचबरोबर आता मोबाईल गिफ्ट सुद्धा या ठिकाणी दिलं जाणार. आणि या घोषणेनंतर ना अनेक महिलांमध्ये जसं की संभ्रम निर्माण झाला किंवा अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झाले की बाई नक्की गिफ्ट जे ते कोणाला मिळणार किंवा गिफ्ट कधी मिळणार आणि नक्की गिफ्ट मिळणार की नाही मिळणार, या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा हे सगळे जे काही प्रश्न या ठिकाणी अनेक महिलांना या ठिकाणी पडू लागले किंवा या संदर्भात जे काही चर्चा किंवा संभ्रम निर्माण झाला, तर एकंदरीत हा जो काही व्हिडिओ आहे ना त्या संदर्भात तुमच्यासाठी घेऊन आलोय आणि जे काही थोडक्यात माहिती आहे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न. तर उशीर न करता आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींना मोबाईल गिफ्ट कसं मिळणार? जसं की महाराष्ट्र राज्य सरकारनं विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी जसं की लाडकी बहीण योजना या ठिकाणी अंमलात आणली आणि आता उदय सामंत यांनी एका कार्यक्रमामध्ये महिलांना मोफत मोबाईल देण्याची घोषणा केली आहे. या मोबाईल गिफ्टची घोषणा फक्त सध्या केली गेली आहे. निवडणुकीनंतर ही योजना लागू होईल किंवा नाही याबद्दल सध्या स्पष्टता नाही. महिलांना फॉर्म भरून मोबाईल मिळणार का? सरकारने याबद्दल कोणतेही जी आर आणि फॉर्म किंवा लिंक जारी केलेलं नाही, त्यामुळे सध्या फक्त घोषणा करण्यात आलेली आहे. या घोषणेची अंमलबजावणी केव्हा होईल याबद्दल काहीही निश्चित नाही. लाडकी बहिणींना मात्र या ठिकाणी तीन हजार रुपये हे शंभर टक्के मिळणार आहे. काहीकांच्या खात्यामध्ये ते पैसे जमा होण्यास सुरुवातही झालेली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना मोफत मोबाईल मिळणार अशा प्रकारचे जे काही बातम्या वगैरे ते सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणावर पसरलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर मोबाईल मोफत मिळणार अशा प्रकारचे व्हिडिओ सुद्धा युट्यूबवरती आपल्याला पाहायला मिळतात आणि खूप सारे असे व्ह्यूज वगैरे त्या व्हिडिओला असतात. त्यामुळे अर्ज भरताना वेबसाईट सरकारची आहे का याची खात्री करणे देखील या ठिकाणी महत्वाचं आहे. तर त्याचबरोबर खात्री करून घ्या. तसेच कोणत्याही थर्ड पार्टी वेबसाईट आणि ऍप्लिकेशनच्या माध्यमातून अर्ज करू नये अशा प्रकारचं आव्हान देखील सध्या करण्यात येत आहे. एकंदरीत बोलायचं झालं तर अप्लिकेशन करताना किंवा अर्ज भरताना त्या वेबसाईट नक्की कोणाच्या आहेत किंवा ते सरकारच्याच आहेत का या सगळ्या गोष्टीची जी काही शहानिशा करून या ठिकाणी तुम्ही अर्ज करा. आशा करतो की दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल, त्याचबरोबर माहिती आवडली सुद्धा असेल. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.